आपल्या या विभागातील शिवसेनेचे विभाग प्रमुख आदरणीय रविदादाजी गरज यांच्या नेतृत्वाखाली आज महायुतीचे सर्व पदाधिकारी, मग ते महिला असू दे किंवा पुरुष असू दे, भाजपचे, मनसेचे, रिपाईचे, राष्ट्रवादीचे हे सर्व पदाधिकारी आज एकत्र आले आणि रवी गरज यांच्या नेतृत्वाखाली आपल्या उमेदवाराचा हात बळकट करण्यासाठी, आपल्या पंतप्रधानाचा हात बळकट करण्यासाठी इथे मानवी आपण साखळी तयार केली आणि ही साखळी थेट महाराष्ट्रातून दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि इथल्या लोकांचा प्रतिसाद सुद्धा मिळाला आहे. कार्यकर्ते सगळे जोमाने काम करतायत आणि आम्हाला ठाम विश्वास आहे की लोकांचा पुन्हा एकदा या धनुष्यबाणावर, ह्या महायुतीवर भरोसा आहे आणि अबकी बार मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून अबकी बार 400 पार हा जो आमचा नारा आहे की पुरे होणार आहे आणि म्हस्के साहेब भरघोस मताने लोकसभामध्ये निवडून येणार आहेत. तर सगळ्यांनी गोष्ट द्या, अबकी बार महायुतीचा.
हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।